आज काही स्पेशल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया बाळाच्या पायात पैंजण का घालतात. बाळाला पायात पैंजण घालण्याचे कारण धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यदायी असे आहे. हिंदू धर्मात बाळांच्या जन्मानंतर काही दिवसांनी त्याला विविध दागिने घालण्याची परंपरा आहे. लहान बाळाला हातात, पायात चांदीचे दागिने घातले जातात. आपल्या देशात धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या लहान बाळांना दागिने घालणे सामान्य बाब आहे. बाळांना अनेक प्रकारचे दागिने घालण्याची प्रथा, हाताला कडे आणि पायात पायघोळ, गळ्यात साखळी घालण्याची प्रथा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. मुख्यतः लहान मुलांना हातात चांदीचे कडे आणि पायात पैंजण घालण्याची प्रथा आहे. लहान मुलांना चांदीचे दागिने घालण्याचे फायदे. ज्योतिषशास्त्रानुसार लहान मुलांच्या पायात पैंजण, गळ्यात साखळी, हातात चांदीचे कडे इत्यादी घालावेत. चांदी ही चंद्राची धातू मानली जाते आणि मनाचे प्रतीक देखील आहे. या व्यतिरिक्त विज्ञानानुसार चांदी ही एक प्रतिक्रियाशील धातू असून शरीरातून सोडलेली ऊर्जा शरीराला परत करते. या सर्वांशिवाय चांदीला जंतुनाशक धातू देखील मानले जाते. चांदीमध्ये रोगांशी लढण्याची क्षमता असते, म्हणूनही लहान बाळांच्या अंगावर चांदी धारण करावी. चांदीमुळे रोगांशी लढण्याची क्षमता वाढते आणि चांदी धारण केल्याने आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. असे मानले जाते की लहान मुलांच्या अंगावर चांदीचे अलंकार असतील तर जंतू आणि रोग कमी होतात आणि मुले निरोगी राहतात. चांदी धारण केल्याने मुलांच्या मानसिक विकासात कोणतीही कमतरता येत नाही असेही मानले जाते. चांदी ही मनाची कारक मानली जाते, म्हणूनच लहान मुलाला चांदी धारण केल्याने त्याचा मानसिक विकास चांगला होतो आणि त्याचा त्याच्या मनावरही सकारात्मक परिणाम होतो. या सर्व कारणांमुळे लहान मुलांना चांदीचे कडे आणि पैंजणे इत्यादी अलंकार घातले जातात. आज काय स्पेशल या माझ्या यूट्यूब चॅनलवरचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा आज काय स्पेशल हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.